जगाच्या पाठीवर शेकडो खेळाचे प्रकार आहेत. यातच तायक्वांडो हा खेळही अत्यंत महत्त्वाचा आहे. सुरुवातीला या खेळाकडं दुर्लक्ष केलं असलं तरी आता या खेळाला केंद्र व राज्य शासनानं विविध शासकीय क्रीडा स्पर्धेत समाविष्ट केलं आहे. स्वसंरक्षणासाठी उपयुक्त असलेल्या या खेळातून शारीरिक, मानसिक व बौद्धिक विकास घडून येतो. याच खेळाचं प्रशिक्षण बदलापुरातील सूरज अकॅडमीच्या माध्यमातून देण्यात येतं. या अकॅडमीचे सर्वेसर्वा कौशिक गरवालिया, मनीषा गरवालिया व सूरज गरवालिया यांच्या माध्यमातून तायक्वांडो स्पर्धा बदलापुरात संपन्न झाल्या. बदलापुरातील सूरज अकॅडमीच्या माध्यमातून गेले अनेक वर्ष तायक्वांडो या खेळाबरोबरच स्विमिंग, स्केटिंग, कराटे याचं प्रशिक्षण दिलं जातं. याच अकॅडमीच्या माध्यमातून इंटर स्कूल व इंटर क्लास 2024 तायक्वांडो स्पर्धांचं आयोजन 25 फेब्रुवारी या दिवशी बदलापूर पश्चिम येथील बाळासाहेब म्हात्रे कॉलेज, हेंद्रेपाडा येथे करण्यात आलं होतं. या स्पर्धेमध्ये शेकडो विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. विशेष म्हणजे या स्पर्धेत पारदर्शकता राहण्यासाठी डिजिटल मार्किंगचा वापर केला गेला होता. या स्पर्धेत विजेत्या ठरलेल्या स्पर्धकांना ब्रॉन्झ, सिल्वर, गोल्ड मेडल देऊन सन्मानित करण्यात आलं. सूरज अकॅडमीचे आयोजन पाहून पालकांनी विशेष कौतुक केलं. या स्पर्धेची माहिती आयोजकांकडून देण्यात आली आहे.
बदलापुरात तायक्वांदो चॅम्पियनशिप 2024 याचं आयोजन जे आहे ते करण्यात आलेलं आहे आणि आपण बघतोय अनेक शेकडो विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे. आपण अधिक माहिती घेणार आहोत या चॅम्पियनशिप संदर्भात. सूरज अकॅडमीच्या माध्यमातून आपण बघतोय नेहमीच म्हणजे प्रत्येक महिना म्हणायला हरकत नाही आहे, कोणत्या ना कोणत्या स्पर्धा ज्या आहेत त्या आयोजिल्या जातात. आत्तासुद्धा एक स्पर्धा जी आहे ती बदलापूर पश्चिम परिसरात म्हात्रे कॉलेज या ठिकाणी पार पडते आणि शेकडो विद्यार्थ्यांनी इंटर क्लास आणि इंटर स्कूल ही जी स्पर्धा आहे ती होताना पाहायला मिळते आणि विविध मेडल्स जे आहेत ते या ठिकाणी विद्यार्थ्यांना दिले जात आहेत. याच चॅम्पियनशिप संदर्भात आपण अधिक माहिती घेणार आहोत. सूरज अकॅडमीचे सर्वे सर्व आपल्यासोबत असणार आहेत, आपण त्यांच्या माध्यमातूनच ही माहिती घेणार आहोत. सर, काय सांगाल, कशा पद्धतीची आजची ही चॅम्पियनशिप पार पडते, किती जणांनी सहभाग घेतला?
ही स्पर्धा आपण सुरत तायक्वांडो अकॅडमीतर्फे इंटर स्कूल इंटर क्लास अशी ही स्पर्धा दर वर्षातून सुरुवातीच्या वर्षाच्या सुरुवातीला आपण स्पर्धा आयोजित करतो, जेणेकरून ह्यामधील जे विद्यार्थी येतात गोल्ड सिल्वर मेडल त्यांना या येणाऱ्या वर्षामध्ये जे स्पर्धा होतात डिस्ट्रिक्ट स्टेट अशा या स्पर्धामध्ये त्यांना सहभाग करून आपलं क्लासचं म्हणजे ते त्यांना पुढे एक्सपिरियन्स मिळेल स्पर्धेसाठी. तर ही स्पर्धा आपली जे इंटर स्कूल म्हणजे आपले जेवढ्या सुरत तायक्वांडो अकॅडमीमार्फत जेवढे शाळेमध्ये क्लासेस चालतात ते विद्यार्थी निवडलेले विद्यार्थी, सिलेक्टेड मुलं याच्यामध्ये पार्टिसिपेट करतात. आणि इंटर क्लास म्हणजे class, evening class training, private training centre असतात, त्यामधील पण ती विद्यार्थी हे याच्यामध्ये सहभागी करतात. आणि या स्पर्धेमध्ये हे जी आपले आमचे अकॅडमीचे सेक्रेटरी हे पूर्ण या स्पर्धेचं आयोजन राष्ट्रीय पंच, मॅट आणि इलेक्ट्रॉनिक्स आपले तुम्ही बघितले हे हा स्कोरिंग हा डिजिटल स्कोरिंगमध्ये हे लोक हे करतात, ते आधुनिक पद्धतीने, जेणेकरून मुलांना जे स्कोरिंग चांगलं आणि आधुनिक पद्धतीने मुलांना केलं तर पुढच्या स्पर्धेमध्ये ते अजून ते चांगलं परफॉर्मन्स येईल.
स्कोरिंग डिजिटल आहे.
हे आपले जे सेक्रेटरी आहे प्रमोद कदम, हे पूर्ण स्पर्धेचं आयोजन ह्यांच्या मार्फत आपण हे सर्व आयोजनची जबाबदारी घेतली त्यांनी.
अर्थात आपण बघतोय खेळामध्ये पारदर्शकता असणं खरं तर गरजेचं असतं आणि त्यासाठी सूरज अकॅडमीच्या माध्यमातून आपण बघतोय डिजिटल जी काही मार्किंग आहे ती सुद्धा या ठिकाणी करण्यात येते. आपण त्या संदर्भात पण घेणार आहोत माहिती, सूरज अकॅडमी संदर्भात पण आपण माहिती घेणार आहोत. फक्त तायक्वांदो नाही, कराटे, स्केटिंग असे विविध कला ज्या आहेत विद्यार्थ्यांना या ठिकाणी शिकवल्या जातात आणि अनेक जण या अकॅडमीच्या माध्यमातून घडलेले आहेत. डिस्ट्रिक्ट लेवल असू द्यात, नॅशनल लेवल असू द्यात, अनेक लेवल या ठिकाणी विद्यार्थ्यांनी पार केलेले आहेत. आजच्या या चॅम्पियनशिप संदर्भात आपण खरं तर माहिती घेणार आहोत. काय सांगाल, एक वेगळ्या पद्धतीची स्पर्धा पार पडते, त्यात आपण बघतोय कुठेतरी आधुनिक पद्धतीचा सुद्धा तुम्ही वापर करताय, कारण की पारदर्शकता असणं गरजेचं आहे. हां, काय सांगाल?
आज जी आपण स्पर्धा आयोजित केलेली आहे त्या स्पर्धेमध्ये आपले जे बदलापूरमधले खेळाडू आहेत, म्हणजे जे नवीन खेळाडू आहेत त्यांनासुद्धा या स्पर्धेमध्ये भाग घेता येणार आहे. आणि आम्ही या स्पर्धेसाठी म्हणजे आधुनिक स्कोरिंग सिस्टीम आणलेली आहे. ती जी सिस्टीम आहे ती ठाणे जिल्ह्यामध्ये प्रथमतः आमचीच अकॅडमी अशी आहे की ती यूज करते, जेणेकरून पारदर्शकता खेळाडूंना आणि खेळाडू खेळत असताना त्यांना समजतं की आपण हारतोय, जिंकतोय, अजून किती याने खेळलं पाहिजे. सो ही जी सिस्टीम आहे आम्ही बाहेरून मागवलेली आहे आणि ती प्रथमतः आपण एक बेसिक लेवलची जी स्पर्धा आहे अकॅडमीची, जी त्या स्पर्धेमध्ये आपण ही यूज केलेली आहे.
अर्थात आजची चॅम्पियनशिप संदर्भात तुम्ही माहिती दिली, आणखी काय सांगाल, कशा पद्धतीचं आता स्केटिंग असू देत किंवा इतरही बऱ्याच कला शिकवल्या जातात?
अकॅडमी आता आमच्या अकॅडमीतर्फे बदलापुरातील खेळाडूंना स्विमिंग, तायक्वांडो आणि स्केटिंग या मुख्यतः तीन ॲक्टिव्हिटी शिकवल्या जातात.
हां,
आज आपला तायक्वांडो हा खेळ चालू आहे आणि गेली 1995पासून आमचे जे कौशिक सर आहेत, आज 25 वर्षाच्या वर झाले, कौशिक सर बदलापूरमध्ये अशी एक अकॅडमी आहे की खूप तंत्रशुद्ध प्रशिक्षण खेळाडूंना देत आहे. आणि ही एकमेव अशी अकॅडमी आहे की एवढ्या वर्ष झाले मुलांना खेळवते आणि रिझल्ट पण आमचे जे खेळाडू आहेत राज्यस्तरीय, राष्ट्रीयस्तरीय, आता एक मुलगी आमची अनामिका डेका म्हणून जे आहे ते खेलो इंडिया पॉंडिचेरीला खेलो इंडिया जे सेंट्रल गव्हर्नमेंटचं स्कीम आहे त्याच्या थ्रू ती खेळणार आहे.
हां हां हां,
आज आम्ही पॉंडिचेरीसाठी निघणार.
अरे वा,
म्हणजे याच्यात नुसता खेळ शिकवला नाही जात तर मुलांचं त्याच्यासोबत भविष्य घडवलं जातं. आज मुलं खेळली त्यांना 10वी 12वीला मिळणारे ग्रेस मार्क आहेत, त्याच्यानंतर MPSC, UPSC, कोणत्याही गव्हर्नमेंट जॉबसाठी स्पोर्ट्स, कारण या खेळा थ्रू स्पोर्ट्स कोटा यासाठी मिळतो की हा ऑलिम्पिक गेम आहे.
ऑलिम्पिक गेम असल्यामुळे याला ज्या सरकार मान्यता ज्या आहेत त्या सर्व गोष्टी याला असतात आणि मुलांना त्याच्या फॅसिलिटी भेटतात. आंतरशालेय स्पर्धा असतात, जिल्ह्यात संघटनेच्या स्पर्धा असतात आणि त्या स्पर्धेसाठी तयारी म्हणून ही आम्ही inter school taekwondo, inter school आणि इंटर क्लास तायक्वांडो चॅम्पियनशिप घेतो. आणि म्हणजे कौशिक सरांविषयी सांगायचं झालं, मी स्वतः त्यांचा 25 वर्ष झालं त्यांचा विद्यार्थी आहे आणि मलासुद्धा त्यांनी घडवलेलं. आज मी स्वतः राष्ट्रीय खेळाडू आहे, राष्ट्रीय पंच आहे आणि राष्ट्रीय प्रशिक्षकसुद्धा आहे.
अरे वा.
तर त्यांनी मीच नाही तर अशा अनेक प्रशिक्षक घडवलेले आहेत ज्यांचा आज खूप छानरित्या ते तायक्वांडोमध्ये करिअर करू शकलेलं. तसं पालकांना सांगू इच्छितो की फक्त खेळ म्हणून एक ॲक्टिव्हिटी बघू नका, तर मुलांचं करिअर म्हणून याच्याकडे बघा आणि तायक्वांडो खेळायला प्राधान्य द्या मुलांना.
अर्थात आपण बघतोय भविष्य घडवू शकतो. खूप महत्त्वाची माहिती दिली आहे. शाळा असू द्या, कॉलेज असू द्या, कशा पद्धतीनं या सगळ्याचा फायदा विद्यार्थ्यांना होतो. एवढंच नाही तर भविष्यात जॉब ऑपॉर्च्युनिटी बघण्यासाठी किंवा आपण जे काही शिक्षण घेत असतो चांगला भविष्यात जॉब मिळावा, चांगलं काम मिळावं यासाठी करत असतो. सो त्याच्यामध्ये सुद्धा खेळाचं किती महत्त्व आहे हे आपण या ठिकाणी जाणून घेतलेलं आहे. काय सांगाल सूरज अकॅडमी संदर्भात? स्केटिंगमध्ये सुद्धा एक विशेष प्रशिक्षण दिलं जातं आणि विविध स्पर्धा आपण नुकतंच पाहिलं की एक विशिष्ट स्पर्धासुद्धा पार पडली होती. काय अधिक माहिती देत आहे?
आज या ठिकाणी जे सूरज तायक्वांडो अकॅडमीतर्फे ज्या इंटर स्कूल आणि इंटर क्लास या ज्या स्पर्धा भरवल्या गेल्या आहेत, त्या स्पर्धा मुलांना अनुभव येण्यासाठी आहे आणि ह्याच्यामुळेच मुलं पुढे पुढच्या पुढच्या स्पर्धामध्ये पार्टिसिपेट होऊ शकतात. ही फार एक अनुभवाची आणि मेन म्हणजे पालकांना पण ह्याचं नॉलेज मिळतं की आपली मुलं कुठपर्यंत पोहोचली, जेणेकरून ते पुढच्या लेवलला आपल्या मुलांना पार्टिसिपेट करण्यासाठी धाडस करू शकतात. हा गेम इंडिव्हिज्युअली गेम आहे, ह्याच्यामध्ये श्रम आहे, पण मुलं मेहनत केली तर खरंच याला एक फळ चांगलं मिळतं. तसंच ह्या ठिकाणी या अकॅडमीच्या थ्रू स्केटिंग हा गेम पण खेळवला जातो. सूरज स्केटिंग अकॅडमी आपली अधिकृत संस्था आहे, त्याच्यामध्ये मुलं डिस्ट्रिक्ट लेवलच्या ज्या गव्हर्नमेंटच्या DOSOच्या स्पर्धा असतात त्या खेळतात. त्याच्या गिनीज बुकमध्ये नाव आहे मुलांचं, इंटरनॅशनलमध्ये आहे. म्हणजे सांगण्याचा उद्देश असा आहे का ही अकॅडमी जी आहे, ही जी संस्था आहे, ह्या संस्थेची सगळी मुलं आज कुठे ना कुठे देशाच्या कोपऱ्यापर्यंत पोहोचलेली आहे आणि आम्ही ते त्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतो. ह्याच्यामध्ये पालकांचा आणि मुलांचा फार मोठा सहभाग आणि फार मोठा वाटा आहे, जेणेकरून आज या ठिकाणी ही संस्था पुढे पुढे चाललेली आहे. मी सर्व पालकांना आणि मुलांना हे सांगू इच्छिते की या अकॅडमीमध्ये तुम्ही जे प्रशिक्षण घेतात ते फार उपयोगाचं आणि खरं प्रशिक्षण आहे. जे ऑलिम्पिक स्तरावरती ज्या स्पर्धा घेतल्या जातात तेच खेळ आम्ही या ठिकाणी शिकवतो आणि ज्याचा या भविष्यात त्यांना बेनिफिट होतो.
अर्थात आणि सगळ्यात महत्त्वाचा प्लॅटफॉर्म हवा असतो. फक्त शिकवणं आणि मुलांना घरी पाठवणं एवढं नाही, प्लॅटफॉर्म गरजेचा असतो आणि जो सूरज अकॅडमीच्या माध्यमातून आत्तापर्यंत आपण बघतो की 25 वर्ष मिळतो या विद्यार्थ्यांना. काय सांगाल एक आणखी आपल्या या अकॅडमी?
तर ही आपली जरी आपली अकॅडमी आहे ती तायक्वांडो बदलापूरमध्ये सर्वात प्रथम सुरू केलेली आपण. जवळजवळ 30 ते 35 वर्षापासून हे आपण तायक्वांडो घेतो आहे. म्हणजे मला 35 वर्ष, मला स्वतःला बदलापूरमध्ये 55 वर्ष झालेली.
30 ते 35 वर्ष. अरे बापरे.
तर तसेच हे आपण स्केटिंग ही सुद्धा गेल्या 20 वर्षापासून आपण स्केटिंग, सर्वात प्रथम स्केटिंग प्रशिक्षण बदलापूर आपण सुरू केलं आहे. आणि तसंच स्विमिंगही आपण गेल्या 20 वर्षापासून घेतो आहे बदलापूर सर्वात प्रथम. तसंच तायकोंडो, स्केटिंग आणि स्विमिंग हे अधिकृतपणाने एकदम प्रोफेशनली आपण घेत आहे. हे त्या बाबतीत तायकोंडोमध्ये राष्ट्रीय पंचानी प्रशिक्षक म्हणून प्रमोद म्हणून आहे. तसेच मॅडम हे तायकोंडोमध्ये हे फोर्थ अँड ब्लॅक बेल्ट आहे, प्रोफेशनल स्केटर आहे आणि प्रोफेशनल स्विमर पण आहे. त्यांना नुकतंच होलीट शाळेतर्फे त्यांना बेस्ट इन्स्ट्रक्टर म्हणून अवॉर्ड जस्ट मिळालेले आहे, यावर्षीच त्यांना मिळालेले आहे. तसंच सोबत हा मुलगा सूरज, हा पण फोर्थ अँड ब्लॅक बेल्ट आहे. हा प्रोफेशनली स्केटिंग घेतो, प्रोफेशनली स्विमिंग घेतो. म्हणजे आपलं जो टीम आहे पूर्ण प्रोफेशनली आहे.
ती टीम
स्केटिंग, तायकोंडो आणि स्विमिंग एकदम प्रोफेशनली हे सर्व आपलं सर्वांच्या पालकांच्या आशीर्वादाने आणि सर्वांच्या याने आम्ही चालवत आहे.
बरोबर आहे. सगळ्यात महत्त्वाची भूमिका प्रशिक्षकांची असते आणि या ठिकाणी असणारे जे काही प्रशिक्षक आहेत ते सुद्धा वेल क्वालिफाईड असलेले पाहायला मिळत आहेत आणि ज्यांना बऱ्याच ठिकाणी गौरविण्यात सुद्धा आलेलं आहे. सो अशा पद्धतीचं आपण बघतो तायक्वांडो चॅम्पियनशिप 2024 2024 जी आहे ती बदलापुरात नुकतीच संपन्न झाली आणि ज्यामध्ये अनेक मुलांनी, विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबेसह प्रिया देशमुख, आपले बदलापूर. सध्याच्या आधुनिक युगात आमचा विश्वास फक्त पॅराडाईज पार्कवर. पॅराडाईज पार्क घेऊन आलं आहे बदलापुरातील प्राईम लोकेशन म्हणजेच कात्रप येथे सर्वसामान्यांना परवडणारा असा पॅराडाईज पार्क हा नवा प्रकल्प. काय नाही पॅराडाईज पार्कमध्ये? परफेक्ट लोकेशन, 24 तास MIDCचं पाणी, मॉड्युलर किचन सोबतच मोफत trolley, club house, kids play area, hydraulic parking, solar system, CCTV, premium fitting. एवढंच नाही तर शाळा, college, railway station, hospital, bank, shopping market अगदी हाकेच्या अंतरावर. 15 माळ्याच्या या भव्य इमारतीमध्ये 1 BHK, 2 BHK आणि 3 BHK garden terrace सोबत उपलब्ध आहेत. आता फक्त काही फ्लॅट शिल्लक आहेत बरं. चला तर डाऊन पेमेंट करून आजच आपल्या स्वप्नांच्या घरात म्हणजेच पॅराडाईज पार्कमध्ये.